Police station Manora दिनांक 31 मे 2025 रोजी 2 लाख खऱ्या चलनाच्या मोबदल्यात 7 लाख बनावट नोटा देतो असे सांगून दरोडा करण्याच्या तयारीसह फसवणूक करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई केली आहे. पोलीस स्टेशन मानोरा, जिल्हा वाशिम. घटनास्थळ पोहरादेवी ते कोळवण फाटा, तालुका आर्णी दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक 161 दिनांक 31 मे 2025 रोजी 12 ते 5 वाजता दरम्यान. आरोपी नंबर 1 संतोष साहेबराव पवार, वय 38 वर्षे, राहणार घातोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आरोपी नंबर 2 साईनाथ नामदेव सोळंके, वय 29 वर्षे, राहणार घातोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. जयदेव विजय सोळंके, वय 37 वर्षे, राहणार घातोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. जुनेद खान रियाज खान पठाण, वय 28 वर्षे, राहणार हातगाव, तालुका हातगाव, जिल्हा नांदेड व इतर तीन आरोपी फरार झालेत. मिळालेला माल व दरोडा टाकण्याचे साहित्य: दोन लोखंडी रॉड, मिरची पावडर, चाकू, कटा व फसवणूक करण्यासाठी वापरण्यात आलेल्या काही भारतीय चलनासारख्या दिसत असलेल्या नोटा आणि आतमध्ये फुल टू फन खेळण्यातील नोटा, चार मोबाईल फोन तर दोन मोटारसायकली व एकूण 2,83,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक अनुज तारे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी सर, पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाई पथक: सपोनी प्रदीप अल्लापूरकर, साय विजय अजमिरे, साय अभिजित बारे, पोहेकार राहुल जयसिंगकार, police constable Manish Agaldare, Firoz Khan, police station Manora यांनी केली. फसवणूक करून दरोड्याची तयारी अंतर्गत पोलीस स्टेशन मानोरा येथे क्रमांक 353/2025, कलम 318(4), 310(4), 310(5) BNS गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास एपीआय अल्लापूरकर करीत आहे. पोलीस स्टेशन मानोरा दिनांक 31 मे 2025 रोजी 2 लाख खऱ्या चलनाच्या मोबदल्यात 7 लाख बनावट नोटा देतो असे सांगून दरोडा करण्याच्या तयारीसह फसवणूक करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई केली आहे. पोलीस स्टेशन मानोरा, जी. वाशिम. घटनास्थळ पोहरादेवी ते कोळवण फाटा ता आर्णी दरम्यान नॅशनल हायवे क्र. 161 ए घ ता. वेळ 31 मे 2025 ते 12.0 ते 17.0 वा दरम्यान. आरोपी वजा 1 संतोष साहेबराव पवार, वय 38 वर्षे, रा. घातोडी, ता. पुसद, जी. यवतमाळ. 2 साईनाथ नामदेव सोळंके, वय 29 वर्षे, रा. घातोडी, ता. पुसद, जी. यवतमाळ. 3 जयदेव विजय सोळंके, वय 37 वर्षे, रा. घातोडी, ता. पुसद, जी. यवतमाळ. 4 जुनेद खान रियाज खान पठाण, वय 28 वर्षे, रा. हातगाव, ता. हातगाव, जी. नांदेड व इतर तीन फरार आरोपी. मिळाला माल: 1 दरोडा टाकण्याचे साहित्य, 2 लोखंडी रॉड, मिरची पावडर, चाकू, कटा. 2 फसवणूक करण्यासाठी वापरण्यात आलेल्या काही भारतीय चलनासारख्या दिसत असलेल्या नोटा व आतमध्ये फुल टू फन खेळण्यातील नोटा.
3 4 मोबाईल फोन, 4 2 मोटारसायकल, एकूण 2,83,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक अनुज तारे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी सर, पोनी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई पथक सपोनी प्रदीप अल्लापूरकर, साय विजय अजमिरे, साय अभिजित बारे, पोहेका राहुल जयसिंगकार, पोका मनीष आगलदरे, फिरोज खान, पोस्टे मानोरा यांनी केली. फसवणूक करून दरोड्याची तयारी अंतर्गत पोस्टे मानोरा येथे अक्र 353/2025, कलम 318 4, 310 4, 310 5 BNS गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास अपी अल्लापूरकर करीत आहे.